सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळ आहे पठीशाळेनिमित्त भंडारे भंडारेकारांना शिक्षा पण मग तिथून पुढे नांदेडला नृसिंह नरसिंह देवतेच्या मंदिरात आले उत्तर दक्षिण दोन ओटे संन्याशी लोकांना बसण्यासाठी राहण्यासाठी बांधलेले असताना तेथे स्वामींना आसन झाले लावीकडच्या ओट्यावर स्वामींना आसन उजवीकडच्या ओट्यावर भंडारेकार राहत होते भंडारेकार स्वामींना विचारून भिक्षेला जात असताना स्वामींनी अगोदरच निरोपण केले होते की भिक्षेला जाताना श्रुत आणि दुष्ट चुकविले पाहिजे अशा करून स्वामींना देत असत एक दिवस भंडारेकार विक्षेला गेले आणि त्यांना एक विचित्र प्रसंग दृष्टी साला एक अवसरीवर शाळेतील मुले शाळा शिकत असताना पटी शाळेच्या खांबाला धरून देवता उभ्या होत्या व खांब धरून हलवित होत्या त्यामुळे आता पठीशाळा पडणार व हो बिचारे निरापराध लहान मुले मरणार हे भंडारेकारांच्या लक्षात येताच त्यांनी त्या मुलांना अरेरे वटिकरे हो म्हणजे मुलांना उठा बाहेर निघा पठीशाळा पडणार आहे असे सांगतात सर्व मुले बाहेर येऊन उभे राहिली आणि संपूर्ण पठीशाळा पडली सर्व मुलांना आश्चर्य वाटले सर्व मुले आपापल्या घरी जाऊन आई वडिलांना सांगू लागले आज आम्हाला या महात्म्यांनी वाचविले नाही तर आमच्यावर पठीशाळा पडली असती मग भंडारेकरांना घरोघरी पाठपिढे बसायला घालून पाय धुवून टिळा लावून हार घालून तांबोळ देऊन चांगल्या प्रकाराचे अन्न भिक्षेला देऊ लागले अशी चांगली भिक्षा घेऊन भंडारेकार स्वामींकडे आले स्वामींनी त्यांच्याकडे पाहता श्री मुकुटाचा अनुकार करून काय झाले असे विचारले तेव्हा भंडोकारांनी मागे घडलेला सर्व व्रतांत सांगितला तेव्हा स्वामी भंडारेकारांना शिक्षा पण करतात की तुम्ही जर असा चमत्कार दाखविण्यास सुरुवात केली तर लोक तुम्हाला भजणार नाही काय असा चमत्कार पाहिला तरी सांगू नये इथून पुढे तुम्ही जर असे केले तर लोकांमध्ये तुमची मानमान्यता होईल परी हे नवेची म्हणजे असे केल्यामुळे तुम्हाला आम्ही मिळणार नाही एवढेच नाही तरी ईश्वर प्राप्ती होणार नाही असे स्वामींचे शब्द ऐकताच भंडारेकारांना वाईट वाटले व पटकन स्वामींच्या श्रीचरणाला लागून विनंती करतात की जी जी मी आसपासून असे करणार नाही मज हे न मावे म्हणजे मला ह्या पूजा पुरस्काराची गरज नाही किंवा असा चमत्काराचं मला परत दिसावा नाही तेव्हा स्वामी म्हणतात परंतु जर असे नाही केले तर दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे व्यवहाराने ती पठीशाळा बांधून तिचे उद्यापन केले नाही म्हणून देवता ती पठीशाळा पाडत होत्या मुलांना आत्मघातापासून वाचविले महात्म्यांनी आमच्या मुलांचे रक्षण केले या हेतूने लोक त्यांची करून हे तुनेच भिक्षांनाही वाढत होते अशा देवतेच्या कार्यामध्ये साधकाने कुठलीही बाधा आणू नये अशी हेतू धातूची पूजा तथा भिक्षांत स्वीकार करू नाही ही स्वामींची शिकवण आणि दुसरा आदर्श म्हणजे स्वामींच्या आजनेचे पालन झालेच पाहिजे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये यश मिळाले की लोक मानमान्यता करतात व आपणही त्या यशाच्या मागे लागतो व आपले मूळ उद्दिष्ट मूळ ध्येय विसरून जातो आणि हे झाले तर परमेश्वर आपल्याला भेटणार नाही म्हणून यशाने हारावून न जाता ज्यांच्यामुळे जे हे यश प्राप्त झाले त्या देवाच्या त्या गुरुचा विसरणं पडावा हाच एकमेव आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका